श्रीराम जय श्रीराम, जय जय छत्रपती शिवाजी महाराज.
हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय होतोय, विविध प्रेसच्या माध्यमातनं, विविध व्हिडिओ क्लिप्सच्या माध्यमातनं खूप भयानक असा प्रकार डोळ्यानं बघायला मिळतोय आणि त्यामुळे याच्या निषेधार्थ आज कराडमध्ये निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तमाम या परिसरामधले हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या बांधवांनी सहानुभूती आपल्या समाजातली जी लोकं बांगलादेशमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय अशा लोकांच्या विषयी सहानुभूती व्यक्त करण्यासाठी आणि बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्र झालेलो आहोत. आणि या मोर्चाच्या माध्यमातून बांगलादेश सरकारला एक प्रकारचं सगळ्या हिंदू बांधवांच्या वतीनं, भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या वतीनं एक प्रकारचा संदेश देण्याच्या बाबतीमधलं काम आज समाजाच्या वतीनं आम्ही सगळेजण मिळून करत आहोत. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सलोख्यानं एखाद्या देशामध्ये राहता आलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी खरं तर सरकारची असते. आज आपण जर का बघितलं तर आपल्या देशामध्ये सरकार सगळ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेते आणि त्यामुळं बांगलादेशमध्ये जो प्रकार चाललाय तो प्रकार त्वरित थांबवावा याच्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
बाबा, विधानसभेत प्रश्न निर्माण करणार का यावर?
तर विधानसभेमध्ये खरं तर हा सगळ्यांच्या जनभावनेमधनं एक प्रकारचा त्या देशाला संदेश जाईल अशा प्रकारची चळवळ निर्माण करण्याचा हा विषय आहे. हा तसा थेट राज्य सरकारशी संबंधित विषय नाहीये. राज्य सरकार ह्याच्यामध्ये थेट काही बांगलादेश सरकारला सांगू शकत नाही. जे काही याच्याबद्दलची भूमिका व्यक्त करायची आहे ती केंद्र सरकारने वेळोवेळी आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय गृहमंत्री अमितभाई शाह साहेब असतील किंवा परराष्ट्र मंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून योग्य वेळेला योग्य ती भूमिका ही वेळोवेळी भारत सरकारने घेतलेली आहे आणि त्यामुळं एक जनभावना लोकांची समोर आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आमचा आहे.
बांगलादेशमध्ये हिंदू महिलांच्यावर जे अत्याचार चालले त्याच्याबद्दल काय सांगाल? महिलांच्यावर
अत्यंत दुर्दैवी आहे. कुठल्याच देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये. आम्हाला सगळ्यांना व्यक्ती म्हणून, एक मानव म्हणून आम्हाला ह्याच्याविषयी खूप मोठा आक्रोश आहे. खूप वाईट वाटतंय आम्हाला या सगळ्या गोष्टींच्या विषयी. त्यामुळं याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून जे आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून करता येते, जो निषेध आपल्याला नोंदवता येतो तो नोंदवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हिंदू महिला म्हणली की तिच्यावर अत्याचार होतो तिथे. मग आता असं जर होत असेल तर मग आपल्या हिंदूंनी तिथं काय करायचं ह्याच्यावर ह्याच्यासाठी तुम्ही आता आपली सरकार काय करेल?
आता केंद्र सरकारने योग्य वेळेला योग्य ती भूमिका आजपर्यंत घेतलेली आहे. भविष्यामध्ये देखील केंद्र सरकार योग्य भूमिका घेईल, त्या भूमिकेने निश्चित फायदा त्या देशामध्ये राहत असणाऱ्या लोकांना होईल अशा पद्धतीची माझी अपेक्षा आहे.
सरकारच्या पाठिंब्यानं त्या ठिकाणी असलेल्या हिंदू बांधवांवर अतिशय अघृणित अशा पद्धतीचे अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत. हिंदू देवदेवतांचा अपमान कसा करता येईल, त्या ठिकाणी त्या देव आपल्या जे काही मंदिर आहेत त्याचा विध्वंस कशा पद्धतीने करता येईल आणि यामागं तिथलं सरकार सुद्धा त्या मंडळींच्या समाजविघातक मंडळींच्या पाठीशी आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढत आहोत. हे एवढं काही सोपा विषय नाही. ॲक्च्युली भारत देश सुद्धा काय आता जुना भारत राहिला नाही, हा नवीन भारत आहे. पाकिस्तानामध्ये जो आपला पायलट होता तो विनाशर्त आणून तिथं पोहोचवला होता. त्याच पद्धतीची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
हर हर जय श्रीराम, जय श्रीराम.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
दादा जरा तू पुढे एक जरा थोडं थोडं पुढे.
बायका पुढे या. काय नसेल तर आपण दोघी आहोत.